मराठवाड्यातल्या आठ पैकी आठ जागा असे विधानही आपण काल केलेलं आहे. कशा पद्धतीचं वातावरण आहे?
मराठवाड्यामध्ये आम्ही जे ऐकलं, अनुभवलं, महाविकास आघाडीची हवा आहे आणि मराठवाड्यामध्ये आठ पैकी आठ जागा महाविकास आघाडीच्या निवडून येतील अशी परिस्थिती आहे.
देशातली कशी आहे बघा म्हटलं.
देशामध्ये भारतीय जनता पक्षाचा जो काही तो अबकी बार चारसो पार हा जो दावा आहे तो जुमला आहे. वस्तुस्थिती तशी नाही आहे. अबकी बार दोनशे पार सुद्धा होईल का नाही याच्यावर प्रश्नचिन्ह आहे. मतदार बोलतायत, प्रतिक्रिया देत आहेत आणि आज जी मराठवाड्यात किंवा महाराष्ट्रात परिस्थिती आहे तीच देशभरात आहे. त्यामुळं त्यांच्या पायाखालची वाळू घसरत चाललेली आहे आणि भारतामध्ये सुद्धा बदल होईल असा आम्हाला विश्वास आहे.
भाजपने जास्त धसका घेतलाय महाराष्ट्राचा, कारण पंतप्रधानांसह सर्वच नेते या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चौकशी.
अगदी धसका घेतलेलाच आहे आणि महाराष्ट्रातला मतदार अशा राजकारणाला जे पसंत करत नाही, म्हणजे तो आज बोलतोय आणि उद्या मतदान करणार
भाजपचा विजयी रथ महाराष्ट्र रोखेल.
शंभर टक्के.
तर हे वडेट्टीवारांच्या प्रश्नावर मी परत येतो. वडेट्टीवारांनी एका पत्रकार परिषदेमध्ये हे वक्तव्य केलं की करकरेंची हत्या एका आर एस एस प्रणित पोलीस अधिकाऱ्यांनी केलेली आहे आणि त्याला वाचवलंय उज्ज्वल निकम यांनी.
कोणाची?
हेमंत करकरे यांची हत्या आर एस एस प्रणित पोलीस अधिकाऱ्यांनी, म्हणजे आर एस एस माइंड असलेल्या पोलीस अधिकाऱ्यांनी केलेली आहे आणि त्याला वाचवण्याचं काम उज्ज्वल निकम यांनी केले.
हा, नाही, विजय वडेट्टीवारांनी जे भाष्य केलं हे मी काय ऐकलेलं नाही किंवा पाहिलेलं आहे आणि विजय वडेट्टीवारांनीच त्याच्यावर स्पष्टीकरण दिलेलं आहे की त्यांचं जे वाक्य आहे ते मोडून तोडून प्रस्तुत करण्यात आलेलं आहे. त्यामुळे तो विषय संपलेला आहे आणि त्याच्यावर आणखी काही स्पष्टीकरण हवं असेल तर विजय वडेट्टीवार देतील ना.
भाजप नेते म्हणतात की पहिल्या दुसऱ्या टप्प्यामध्ये आमचे जास्त येतील महाराष्ट्रामध्ये निवडून. तर पहिला दुसऱ्याला तुम्ही कसं बघता आणि तिसरा टप्पा आता कसा आहे?
चित्र स्पष्ट आहे. पहिल्या टप्प्यात, दुसऱ्या टप्प्यात महाविकास आघाडी पुढे आहे आणि तिसऱ्या टप्प्यातही महाविकास आघाडी पुढे राहील याच्याबाबत कोणाच्याही मनामध्ये शंका नाही.
आपलं अख्खं देशमुख कुटुंबीय प्रचारात रंगलेलं होतं लोकसभा निवडणुकीमध्ये. काय चर्चा व्हायची संध्याकाळी घरी गेल्यानंतर?
नाही, परिस्थिती ही अशी होती की मतदार हे सत्ताधाऱ्यांच्या विरोधात आहेत असं जाणवत होतं आणि जो प्रतिसाद मतदार देत होते महाविकास आघाडीला ते उत्साहवर्धक होतं. आमचाही उत्साह वाढवणारं होतं. त्यामुळं एखाद्या निवडणुकीमध्ये जेव्हा तुम्हाला पाठिंबा मिळत असतो, उत्साह वाढत असतो. त्यामुळे या महाविकास आघाडीच्या आमच्या सगळ्याच नेते मंडळींना या निवडणुकीमध्ये मतदारांनी जो पाठिंबा आणि पाठबळ दिलेला आहे हे निवडणुकीतलं उत्साह वाढवणारं ठरतं. Thank you.